माझ्या सर्व मित्रांनो, रोडवरील अपघात अजूनही थांबायला तयार नाही. आजीसोबत जाणाऱ्या मुलाला बसनं चिरडले. अशी अशी ड्रायव्हिंग करणाऱ्या ड्रायव्हरवर अंकुश ठेवायची जबाबदारी कोणाची आणि ते खातं काय करून राहिले? रोज या बातम्या येतात, रोज या बातम्या येतात. मग या बाबतीतले कायदे कानून न पाळता लोक सर्रास गाड्या चालवतात, त्यावर सरकार काय करते याचं उत्तर सरकारनं देणं आवश्यक आहे, संबंधित खात्यानं देणं आवश्यक आहे.